मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. साताऱ्यात अजिंक्य कॉलनी येथे कॉन्क्रीट मिक्सरच्या गाडीने चार चाकी आणि सात दुचाकींना धडक, सुदैवाने जीवितहानी टळली आहे. सातारा शहरातील कुबेर विनायक मंदिरालगत अजिंक्य कॉलनीच्या तीव्र उतारावर कॉन्क्रीट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने रस्त्यालगत पार्किंग केलेल्या कारचा चक्काचूर झाला आणि यामध्ये सात दुचाकी गाडीचा समावेश आहे. सुदैवाने यामध्ये कोणती जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. यावेळी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. तात्काळ सातारा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी होऊन पाहणी करून पुढील कारवाई करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
हो, सॅम कोण आहे इथं? सॅम तुझी गाडी लावून.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.